समूच्या शाळेच्या डब्यासाठी बनवला पौष्टिक असा पदार्थ. त्यासाठी दुधी भोपळा घेतला. आता भोपळा मला खूप मोठा होतोय म्हणून मी याच्यातला अर्धा कट करून वापरणार आहे. भोपळ्याची वरची साल काढून बारीक किसणीने किसून घ्यायचा. हे पहा, या प्रकारे एक वाटी इतपत किस तयार झाला. नंतर याच्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे यांचं तिखटानुसार जाडसर वाटण बनवून घातलं. तीळ, हळदपूड, हिंगपूड, 1 चमचा ओवा हातावर चुरून घालायचा, म्हणजे पदार्थाला छान फ्लेवर येतो. थोडीशी कसुरी मेथी, 2 चमचे तांदळाचं पीठ, 3 चमचे बेसन, 2 वाटी गव्हाचं पीठ, वरून चवीपुरतं बारीक मीठ घालून चांगलं एकजीव करून पीठ मळून घ्यायचं. लगेच पाणी घालायचं नाही, भोपळ्याच्या मॉइश्चरमध्येच पीठ मळलं जातं. लागल्यास पाहूनच थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. तयार गोळा झाकून 15 मिनिटासाठी मुरण्यास ठेवून दिला. 15 मिनिटानंतर हव्या त्या आकाराचा म्हणजे छोट्या मोठ्या साईजमध्ये उंडा घेऊन लाटून घ्यायचं. आता इथं मी घडीच्या चपातीसारखा पराठा बनवते. हवं तर तुम्ही प्लेन पराठा लाटलात तरी चालेल. तयार पराठा गोल आकारात लाटून तयार झाल्यावर गरम तव्यावर थोडंसं तेल सोडलं म्हणजे पराठा खाली चिकटत नाही. नंतर तव्यात पराठा सोडून तेल किंवा तूप लावून दोन्ही बाजूनी मी दाखवल्याप्रमाणे खरपूस भाजून घ्यायचा. हे पहा, छान असा दुधी भोपळ्याचा पौष्टिक असा पराठा बनवून तयार झाला. पराठ्याला वरून शेजवान चटणी सगळीकडे पसरवून रोल करून डब्यात दिला. हा तिच्या आवडीचा पराठा आहे. तुमच्या मुलांनाही दुधी भोपळा आवडत नसेल तर असा पराठा बनवून द्या, खरंच खूप आवडीने खातील आणि त्यांना पराठ्यात भोपळा आहे हे समजणार देखील नाही.